श्री स्वामी समर्थ. जीवनात येणाऱ्या संकटांना आपण अपघात समजतो, पण स्वामी सांगतात, संकट म्हणजे आत्मजागृतीचा क्षण. जेव्हा आपण आळशी होतो, चुकतो किंवा मार्गांतरित होतो, तेव्हा संकटे आपल्याला जागे करतात. स्वामी त्यावेळी आपल्याला पुन्हा योग्य मार्गावर नेतात. भूतकाळात जे झाले ते चुकून नाही, ते स्वामींनी घडवलेले असते. प्रत्येक संबंध, प्रत्येक प्रसंग यामागे त्यांची सुप्त योजना कार्यरत असते. हे समजून घेतल्यावर मन शांत राहते आणि दुःख हलके होते. स्वीकार म्हणजे आत्मसमर्पण. आयुष्यात घडणाऱ्या गोष्टींना स्वीकारल्याशिवाय परिवर्तन शक्य होत नाही. स्वामी आपल्या आत्मसन्मानाला धक्का न लावता आपल्याला अधोरेखित करतात. जो स्वीकारतो तो पुढे जातो. शब्दाने शोक व्यक्त होतो, पण स्वामींच्या नामस्मरणाने त्यावर विजय मिळतो. स्वामींचे नाम घेतल्यावर मनातील आक्रोश, वेदना, हतबलता आपोआप शांत होते, कारण स्वामींच्या नामात दैवी स्पंदने असतात. स्वामींचे रूप फक्त स्तोत्रांपुरते न ठेवता त्यांच्या शिकवणुकीचा उपयोग व्यवहारात करा. त्यांचे विचार, संयम, कर्तव्य, समर्पण हे जीवनातील दिशादर्शक तत्व आहेत. स्वामी म्हणजे परमेश्वर. प्रेम, श्रद्धा आणि नामस्मरण हे तीनही घटक आपल्या आध्यात्मिक उन्नतीचे टप्पे आहेत. प्रेम हृदय शुद्ध करते, श्रद्धा मन स्थिर करते आणि नामस्मरण जीवन बदलते. स्वामींच्या कृपेची वाट याच त्रिसूत्रीने खुलते. प्रत्युत्तर देणे सोपे असते, पण मौन राखणे श्रेष्ठ असते. स्वामी सांगतात, जो मौन राखतो त्याच्या वतीने ईश्वर निर्णय घेतो. भांडण टाळा, शांत रहा, स्वामी तुमचे रक्षण करतील. श्री स्वामी समर्थ या मंत्रात उच्चतम कंपने आहेत. मन विषण्ण असो, संकट घोंगावत असो, मार्ग बंद असो, फक्त स्वामींच्या नामाचा जप करा. स्वामींचे नाम तुमचे संरक्षण, प्रेरणा आणि उद्धार करते. स्वामी कृपा सहज देत नाहीत, ती संयमातून उमलते. संयम म्हणजे मी वाट बघतो हा संदेश. जो धीर धरतो त्याच्यावर स्वामी कृपा निश्चित होते. हे शिस्तीचे व्रत आहे. गमावलेली गोष्ट कुठेही वाया जात नाही. स्वामी त्या अनुभवातून तुम्हाला अधिक ज्ञानी, संयमी आणि मजबूत बनवतात. कोणताही महत्त्वाचा निर्णय घ्यायचा नसेल, पण काही सुचत नसेल, तेव्हा फक्त श्री स्वामी समर्थ हा स्वामींचा मंत्र म्हणत राहा.
हृदयातील स्फुरणाने योग्य दिशा सापडेल, कारण स्वामी नामात दैवी कृपा असतात. आपण विचार करतो की काहीच घडत नाही, पण सत्य हे की स्वामी आंतरिक पातळीवर आपल्याला चालना देत असतात. म्हणून अधीर होऊ नका. शांत चित्तातच स्वामी कृपेचे बीज फुलते. चिंता करणे म्हणजे स्वतःला मानसिक त्रास करून घेणे. आपण फक्त स्वामी भक्त आहोत. सर्व जबाबदारी स्वामी चरणी सोपवा. ते तुमचे भले नक्की करतील. स्वतःच्या चुका, पश्चाताप, अपराध यांना चिकटून बसू नका. स्वामींनी नेहमी म्हटले आहे की जुने सोडून दे, पुढे चल. त्यांचे प्रेम अपराधापेक्षा मोठे आहे. स्वामींचे नाम हेच सर्वोच्च संरक्षण आहे. जीवनात घडणारा प्रत्येक क्षण काहीतरी शिकवणूक देणारा आहे. त्यामागे स्वामींची योजना असते. संयम, मौन, समर्पण व नामस्मरण हेच कृपेचे प्रवेशद्वार आहेत. स्वतःवर दोष न लावता स्वामींची दिशा स्वीकारा. सद्गुरू स्वामी समर्थ.